तर बघा मित्रांनो, आम्ही आलो दवाखान्यात. तर काय झालं, अश अश्विनीच्या घरी ना अं, पोटातले दुखायला लागलेलं आणि त्याचं ना ब्लड जायला लागलेलं. तर आता ना लई तुम्हाला काय सांगू मित्रांनो, आता चौथ्या महिन्याचं बाळ ॲबॉर्शन झालं आहे. नुसतं काळजात पाणी पाणी झालं आहे. आता तुम्हाला काय सांगू आता. ते काय झालं, आपण सोनोग्राफी केलं ना तर बाळाला हृदयाला ठोकेच नव्हते. तर डॉक्टर म्हणले तर तर डॉक्टर म्हणले ऑटोमॅटिकली ऑपरेशन होऊन जाईल, तर तुम्हाला काय पर्याय नाही की अ, अश्विनीला ॲडमिट वगैरे करावं लागेल. तर ते करायला गेलो तर अ, जी मशीन लावलं का तर डॉक्टर डायरेक्टली म्हणले, अरे बापरे, बाळाला ठोकच नाही, म्हणजे हृदयाला ठोकच नाही, म्हणजे काय म्हणतात ते धकधक धकधक का म्हणजे हृदय होत नाही ना बाळाचं. तर डॉक्टर म्हणले हे ऑटोमॅटिकली ॲबॉर्शन वगैरे होऊन जाईल, तर तुम्ही जरा जपून राहा. तर दवाखाना आज सकाळी सकाळी काय झालं, ती सकाळ सकाळी अंगावरचं ब्लड ब ब्लड वगैरे जायला लागलं, पोटातले दुखायला लागलेलं, तर सकाळ सकाळी त्याला दवाखान्यात आणलं. तुम्हाला काय सांगू आता, अश्विनी लय रडत होती, तुम्हाला काय सांगू आता, काय बोलू काय बोलू काय नाही, मला माझं डोकं चाललं नाही. त्यामुळे चार पाच दिवस आपलं व्लॉग पण या नाही अँड आपण लाईव्ह पण येत नाही. तुम्हाला काय सांगू आता, तर अश्विनीची लय हालत बेकार आहे आता, काय सांगायचं त्याला, चालायला पण लय त्रास होत होता. काय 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 बोलू, माझं डोकं चाललं नाही, नुसतं गरगर चक्कर येतात आता. काय झालं काय, चला बाय मित्रांनो, बाय.